नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात दत्त उपासनेला एवढे महत्त्व का व ती कशी करावी जाणून घेऊया. आपल्याकडे 12 महिन्यांच्या एक एक अधिदेवता आहेत. पैकी मार्गशीर्ष महिन्याची अधिदेवता केशव आहे. तीच दत्तरूपातही पूजली जाते. हिंदू पंचांगानुसार चैत्र वैशाखाती माणसागणनेतील मार्गशीर्ष हा 9वा महिना. याच्या पौर्णिमेला किंवा तिच्या आधी अथवा नंतर मृगशीर्ष हे नक्षत्र असते, म्हणून या महिन्यात मार्गशीर्ष असे नाव प्राप्त झाले. गीतेमध्ये 10व्या अध्यायात विभूती योग सांगताना भगवंताने माणसांना मार्गशीर्षहम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असे म्हटले आहे. मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे, त्यानिमित्त ही सविस्तर माहिती. बहुस्ताम तथा सामना गायत्री छंद सामहम साना मार्गशीर्ष हमृतुना अमृत कुसुमाकर गायनात बृहस्ताम योगश्रुती छंदामध्ये गायत्री छंद. महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना आणि ऋतूमध्ये वसंत ऋतू श्रेष्ठ आहे असे वरील श्लोकात म्हटले आहे. त्यानुसार या महिन्यात गंगा स्नान करून पुण्यपदरात पाडून घ्यावे, तसेच दानधर्म करून पुण्यसंचय करावा असे म्हटले जाते. इतर नक्षत्राप्रमाणेच मृगशीर्ष नक्षत्रालाही देखील अग्रहायणी म्हणजेच वर्षारंभीचे नक्षत्र म्हटले आहे. मृगादी नक्षत्रगणना जेव्हा प्रचारात होती तेव्हा मृग नक्षत्राला अग्रस्थान मिळाले. त्यावरून मार्गशीर्ष महिन्यालाही पुढे श्रेष्ठत्व आले असावेत. हा विचार लोकमान्य टिळकांनी आरोयण या ग्रंथातून मांडला आहे. आपल्याकडे 12 महिन्याच्या एक एक अधिदेवता आहेत. पैकी मार्गशीर्ष महिन्याची अधिदेवता केशव आहे. हेमंत आणि शिशिर ऋतूमध्ये करावयाच्या अनरक या ऋतू व्रताचा प्रारंभ मार्गशीर्ष शुल्क प्रतिपदेला करतात. रोज केशवाची पूजा आणि त्यांच्या ह्याच नावाचं 108 वेळा मंत्रजप असा व्रताचा विधी आहे. याखेरीजही मार्गशीर्ष महिन्यात अनेक व्रताचा सुकाळ असतो. एक दोन नाही तर तब्बल 90हून अधिक व्रत वैकल्य मार्गशीर्ष महिन्यात असतात. यथाशक्ती ही व्रत वैकल्य करून आपली आध्यात्मिक बैठक पक्की करणे हाच त्यामागील मुख्य हेतू असतो. मार्गशीर्षाच्या गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत भक्तिभावाने केले जाते. आयुष्यात सुख समाधान हवे आणि संयम बाळगता यावा म्हणून हे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंतीचा उत्सव हे मुख्य आकर्षण असते. त्यानिमित्त अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. गुरुचरित्राचे पारायण केले जाते. दत्त बावणी म्हटले जाते. याशिवाय याच महिन्यात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीता सांगायला सुरुवात केली होती. विश्वाला मार्गदर्शन करणारा हा तत्वज्ञानरूपी ग्रंथ या मासात सुरू झाला. ती तिथी देखील गीता जयंती म्हणून साजरी केली जाते. म्हणून या महिन्यात भगवद्गीता वाचन, विष्णू सहस्र नाम पठन, गजेंद्र मोक्ष वाचन जरूर करावे. ओम केशवाय नम, ओम दामोदराय नम या मंत्राचा जप करावा. भक्तिभावाला, परमार्थाला, आत्मचिंतनाला पूरक असा हा महिना असल्यामुळे या मासात शक्यतो अपयपाय अभक्ष्य भक्षण केले जात नाही. एवढेच काय तर कांदा लसूणही खाल्ले जात नाही. या सर्व गोष्टीमुळे मन चंचल होते, ब्रह्मचर्य ढलते आणि प्रभू कार्यात अडथळे येतात. म्हणून शास्त्राने त्यावर बंधन घातले आहे. त्यामुळे आपणही मनाने व शरीराने पथ्य पाळून प्रभू कार्यात मन गुंतवावे आणि या मासाचे स्वामी विष्णू तथा दत्तगुरू यांना प्रार्थना करावी. शांत हो श्री गुरुदत्ता, मम चिंता शमवी आता, तू केवळ माता जी माता जनिता, सर्वथा तू हित करता, तू आत्मस्वजन भ्राता, सर्वथा तुझी त्राता, भयकर्ता तू भयहर्ता, दंडधरता तू परिपाता, तुझ वाचुनी न तुझी वार्ता, तू आर्ता आश्रय दत्ता. अशा प्रकारे आज आपण पाहिलं मार्गशीर्ष महिन्यात दत्त उपासनेला एवढं महत्त्व का आहे व ती कशी करावी. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.